शिवराज्याभिषेक दिनाचं औचित्य साधून दिव्यांग दाम्पत्यांच्या हस्ते सुवर्ण मुद्रांनी संभाजी आरमारनं शिवरायांना राज्याभिषेक केला.
संभाजी आरमारनं वासुदेव होनकोंबडे आणि वासंती होनकोंबडे या दिव्यांग दाम्पत्याला छत्रपतींना राज्याभिषेक करण्याचा मान दिला. त्यांच्या हस्ते सुवर्ण मुद्रांनी शिवरायांना राज्याभिषेक करण्यात आला. अखिल भारतीय पद्म ब्राह्मण संघाचे अध्यक्ष पंडित वेणुगोपाल जिल्हा यांच्या नेतृत्वाखाली देवीदास कुरापाटी, देवीदास यंगलदास, मधुसूदन मेरगू, नारायण गद्दे, श्रीनिवास जिल्हा, महादेव तुम्मा, मल्लिकार्जुन पेगड्याल, कालिदास काळपगार, उमेश पेगड्याल या पुरोहित चमूनं सोहळ्याचं विधिवत पौरोहित्य केलं. या प्रसंगी संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे, कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, प्रकाश डांगे, ॲडव्होकेट महेश जगताप, गजानन जमदाडे, अनंतराव नीळ, सागर ढगे, अमित कदम, प्रमोद जगताप, राजेश पाटील, अजिंक्य पाटील, तुकाराम जाधव, रेवण कोळी, रोहन तपासे, संजय मस्के, संतोष कदम, सचिन लंगाळे, अविनाश विटकरी, द्वारकेश बबलादीकर, गिरीश जवळकर, विठ्ठल वाघमोडे, सुधाकर करणकोट, राजू रच्चा, उमा राजपूत, मनीषा महाडिक, कविता मराड, प्राजक्ता चव्हाण यांची उपस्थिती होती.
छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा खऱ्या अर्थानं भारताला मिळालेलं पहिलं स्वातंत्र्य आहे. हजारो वर्ष गुलामगिरीत खितपत पडलेल्या भारतीय जनतेला स्वातंत्र्य काय असतं हे छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवून दिलं. रयतेचं कल्याणकारी राज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलं. रायगडावर सिंहासनावर छत्रपती शिवाजी महाराज बसले आणि सर्वसमावेशक असं हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. आज संभाजी आरमारच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनाच्या स्मृती जागवण्यासाठी, त्यांच्या तेजस्वी कार्यकर्तृत्वाला मुजरा करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर शिवराज्याभिषेक सोहळा आयोजित केला होता. आमच्या दिव्यांग दाम्पत्याच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांना सुवर्णमुद्रांनी अभिषेक करून संभाजी आरमारने मानवंदना दिली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्य करत असताना सगळ्या घटकाला न्याय दिला, सगळ्या घटकाला मान सन्मान मिळवून दिला. तो छत्रपतींचा विचार पुढे नेत आम्ही आज दिव्यांग दाम्पत्याच्या हस्ते छत्रपतींना मानवंदना.